1 रुपयात पीक विमा काढलेली आहे. सर्व पैसे सरकार भरती आहे आणि त्यामध्ये कुठलाही शेतकरी आपल्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. पूर्णपणे शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणे उभं राहील.
नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी जसं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयाचा पीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही पीक विमा संदर्भातील जी काही राहिलेली उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम होती, जे 2023च्या खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो, या दोन्ही हंगामातील जे पीक विम्याची रक्कम होती ती तरतूद करून दिली, ती वितरित करून दिली ती आता लवकरात ते शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन त्यांना त्याचा लाभ भेटेल. राहिलेला उर्वरित 75% शेतकऱ्यांना म्हणजेच की 75% पीक विमा जे वंचित राहिलेले शेतकरी असे शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच लाभ होणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आपण याच्यावरती मागील पण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये पण आपण सांगण्याचं काम केलं होतं की राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांसाठी जे की 75% पीक विम्याची रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेली आहे आणि काही जिल्ह्यांना आणि काही तालुक्यांना भेटण्यास सुरुवात पण झाली. जसे की बऱ्याच काही शेतकऱ्यांना आपण मागील व्हिडिओमध्ये कमेंट्स करून सांगितलं की आम्हाला सोयाबीन, मुख्यतः सोयाबीन पिकासाठी तर राहिलेला उर्वरित 75% पीक विमा भेटलेला आहे. तर शेतकरी अशा शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. परंतु आता राहिलेला म्हणजे उर्वरित कापूस असो किंवा तूर असो, मुख्यतः उडीद मूग असो, अशा 3 ते 4 पिकांसाठी तो पीक विमा मंजूर झालेला होता. तर याचं काय झालं, हे किती तारखेपर्यंत भेटणार, का भेटणार नाही, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे डिटेलमध्ये जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओला अगदी कुठेही बंद न करता, कुठे स्किप न करता व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना असेल बघायला मिळेल. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की मुख्यतः तो पीक विमा जे की म्हणजे की 24 जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला होता आणि 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मित्रांनो 24 जिल्ह्यातील जे 14 जिल्हे म्हणजेच की वरचे जे 14 जिल्हे, तर त्या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यात ते वाटपास शासनाने म्हणजेच की एक धोरण आखलं होतं की आधी पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात असे 2 टप्पे त्याच्यात करण्यात आलेले, म्हणजेच की पहिल्या टप्प्यात 14 जिल्ह्यांना आणि दुसऱ्या टप्प्यात राहिलेल्या उर्वरित 10 जिल्ह्यांना, म्हणजेच की असे 2 टप्प्यात तो पीक विमा वाटपास त्यांनी ठरवलेलं होतं. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता ही वाटप काही जिल्ह्या तालुक्यात सुरुवातच झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही वाटप फायनल जी की तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो 30 जुलैपर्यंत कंप्लीट होणार आहे. ते 15 ऑगस्टच्या दरम्यान ही वाटप कंप्लीट होणार आहे. तर शेतकऱ्यांना आपण जाणून घेऊया की कोणते कोणते जिल्ह्यात त्याच्यात समावेश आहे, तर मुख्यतः ते कोणते जिल्हे आहे, तर प्रत्येकदा तुम्हाला सांगू शकतो जेणेकरून तुम्हाला पण माहिती होईल की आपला जिल्हा त्याच्यात आहे की नाही. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो त्याच्यातील 24 जिल्ह्यापैकी कोणते कोणते जिल्हे त्याच्यात समाविष्ट आहे आणि जवळजवळ 42 तालुक्यांचा त्याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. बऱ्याच काही तालुक्यामध्ये तो पीक विमा वाटपास सुरुवात पण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो तर सर्वप्रथम त्याच्यात सांगली जिल्हा आहे, त्याच्यानंतर आहे सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो यवतमाळ आणि भंडारा गोंदिया या जिल्ह्यांचा पण त्याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. तर मुख्यतः हे 24 जिल्हे शेतकरी मित्रांनो, 24 जिल्ह्यातील 14 जिल्ह्यांकरता तो अगोदर वाटपास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याची फायनल तारीख जी म्हणजेच की किती तारखेपर्यंत तुमच्या खात्यात तो पीक विम्याची रक्कम येऊ शकते राहिलेला उर्वरित 75%ची, याच्या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण जाणून घ्या. तत्पूर्वी एक माहिती म्हणून सांगू शकतो शेतकरी मित्रांनो की आता बरेच काही निर्णय जे की राज्य सरकार घेऊ लागले, परंतु तिची अंमलबजावणी मात्र होऊ नाही लागली. जसे की आपण सर्वांना माहिती की आता माझा भाऊ लाडका योजना जे की मुख्यमंत्री यांनी ही योजना सुरू केलेली, परंतु त्या योजनेच्या अंतर्गत जे की कोणताही लाभ शेतकऱ्यांच्या मुलांना होऊ नाही लागला, म्हणजे त्याचं ते माझ्या भाऊ लाडक्या योजनेचं पोर्टल जे राज्य शासनाचं ते ओपनच होऊ नाही लागलं. तसं पण पीक विम्याचं आणि इतरही योजनेचं आहे शेतकरी मित्रांनो, राज्य शासन त्याची घोषणा तर नक्कीच करतं, परंतु त्याचा लाभ कोणत्याही शेतकऱ्यांना होऊ नाही लागला. हे आणि बरेचसे शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ह्या कमेंट करत असते की तुम्ही जी माहिती सांगितली होती त्याच्यानुसार आम्हाला भेटली नाही. आता हे राज्य शासनाचे ते घोषणा केली तर त्यांनी घोषणा केल्याच्यानंतर आमचं कामच आहे या यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवण्याचं, परंतु ती माहिती जर कधी राज्य शासनाच्या माध्यमातूनच खोटी येऊ लागली तर याला आम्ही काय करू शकत नाही. तर असं शेतकऱ्यांना हे राज्य शासनाचा पर्सनल विषय असा. तर आता ही तारीख पीक विम्याची किती तारखेपर्यंत तुम्हाला भेटू शकते या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की 30 जुलैपर्यंत याची लास्ट डेट आहे आणि 15 ऑगस्टच्या दरम्यान ही तुम्हाला राहिलेले सर्व काही उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. शेतकऱ्यांनो, ज्या शेतकऱ्यांना 25% हा पीक विमा भेटला होता, एक माहिती म्हणून सांगतो परत, ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटला होता अशा शेतकऱ्यांना याची जी राहिलेली उर्वरित 75%ची रक्कम आहे ती भेटणार नाही. नाहीतर बरेचसे शेतकरी मित्र परत कमेंट करतील की आम्हाला जर तो पीक विमा भेटलाच नाही जे तुम्ही सांगितला होता. तर शेतकरी तुम्हाला सांगतो तो ज्या शेतकऱ्यांना एकही रुपयाचा खरीप 2023मध्ये याचा लाभ झाला नव्हता अशा शेतकऱ्यांनाच फक्त ह्या पीक विम्याची रक्कम भेटणार आहे. आता ती पण पुरेपूर भेटते की नाही ते राज्य शासनाच्या माध्यमातूनच ठरणार आहे. आता तुमच्या अकाउंटमध्ये आल्यावर नक्कीच कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.